नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Ministry of Social Justice and Empowerment यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर डिसेबिलिटी दिव्यांग या डिपार्टमेंटमध्ये या जागा आहेत. त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. So Government of India, Ministry of Social Justice and Empowerment, Department of Empowerment of Person with Disabilities म्हणजे दिव्यांगजन यांच्या एस्टॅब्लिशमेंट सेक्शनसाठीच्या या जागा इथे निघालेल्या आहेत. Engagement of manpower in the Department of Empowerment of Person with Disabilities on contract बेसिसच्या या जागा आहेत. डिपार्टमेंट ऑफ या एम्पॉवरमेंट दिव्यांगजनचा या जागा आहेत. तर यात डिटेल्स आपण बघूयात. डिटेल ऑफ पोस्ट आहे young professional general, age limit जे आहे ते तीस वर्षाचं आहे. एसेन्शियल क्वालिफिकेशन आहे preferably post graduate in the field of account, commerce, management, economics, minimum graduate in the field of account, commerce, management, economics from the recognized university. एका वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांना पाहिजे. पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर साठ हजार रुपये प्रति महिना आणि ग्रॅज्युएट असेल तर पन्नास हजार रुपये प्रति महिना त्यांना मानधन इथे देण्यात येणार आहे. The detail terms and reference of the advertisement post are attach दिलेल्या आहेत. The Department of Empowerment of Person with Disabilities reserve the rights to accept, reject the application without assigning any reason. The terms and conditions for issue related consultants shall be regulated by Department of guideline as frame as modified from time to time. Interested candidate may apply through mail. Mail I डीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे. U D I D T team दोन हजार सतरा at the rate Gmail dot कॉमवर तुम्हाला मेल करायचा आहे. Enclose proforma address to the under secretary, Department of Empowerment यांच्या नावाने ते तुम्हाला मेल तिथे पाठवायचा आहे. लास्ट डेट पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ही आहे. त्याचा अगोदर तुम्हाला अप्लाय इथे करायचं आहे या प्रोसेससाठी. टर्म्स अँड रेफरन्स जे असणार आहे त्या पोझिशन्सचे त्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. पिरियड ऑफ एंगेजमेंट ही दोन वर्षाची असेल सुरुवातीला आणि त्यानंतर परफॉर्मन्स चांगला असेल तर इन्क्रीज केली जाईल. नेचर ऑफ एंगेजमेंट असेल हे कॉन्ट्रॅक्च्युअल असेल प्युअरली. स्कोप ऑफ ड्युटीज तुमच्या दिलेल्या आहेत. जॉब लोकेशन हे न्यू दिल्लीला असणार आहे. एलिजिबिलिटी अँड एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे. मॅनेजमेंट कॉमर्समधनं डिग्री असणं गरजेचं आहे. एक्सपिरियन्स हा एक्सपिरियन्स हा एका वर्षाचा पाहिजे. एज लिमिट तीस वर्ष आहे. रिन्युमरेशन हे साठ हजार ते पन्नास हजार असणार आहे. Allowances, the the young professional will not be entitled any other allowances. Leave ज्या आहेत त्या बारा लीव्ज तुम्हाला इथे दिलेल्या आहेत वर्षभरात आणि त्याबद्दलचे डिटेल्स पूर्ण या पी डी एफमध्ये आहे. पी डी एफ तुम्ही आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला मिळवू शकतात. So pro form of applying for the position of तुमचा बायोडेटा आहे. इथे तुम्हाला डिटेल्स या भरायच्या आहेत. पूर्णपणे डिटेल्स भरून तुम्हाला त्या मेलवर सेंड करायचे आहेत with attach document. Single P D F बनवून तुम्हाला पाठवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यासाठी इंटरव्ह्यूचा किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा कॉल येईल. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.